हाय हॅलो नमस्कार, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. व्हिडिओ आहे रविवारचा, म्हणजे संडेच्या दिवशीचा. रविवारी जे आहे ना पूर्ण घराची साफसफाई करायची होती, म्हणून आम्ही जे आहे मिसळ पार्सल आणली आणि मिसळ खाऊनच जे आहे ना कामाला लागलो. रविवार म्हणलं की कसं आपण लेट उठतो, तसंही आमचंही झालं होतं. रविवार म्हणलं की आम्हीही लेट उठतो. सगळं जे आहे सुरुवात लेट केलेली होती, त्यामुळं आजचा अख्खा दिवस जो आहे ना तो कामातच गेलेला होता. सकाळी मिसळ खाल्ली, मुलांनी मिसळ खाल्ली, शिवांश ट्युशनला गेला आणि मी, शार्वी हे आणि आता मी चौघंजण होतो. तर सगळेजण जे आहे ना कामाला लागलेले होते. तर मी जे आहे ना किचनची साफसफाई करायला घेतली होती. सगळ्यात आधी मी इथं जे आहे ना किचनची साफसफाई करण्यासाठी ना विमचं लिक्विड घेतलं. गरम पाण्यामध्ये ते लिक्विड टाकलं. सर्वकडून जे आहे ना जे विमचं जे पाणी आहे लिक्विडचं ते सगळीकडे टाकलं, जेणेकरून जे चिकट आहे ना किचन ओटावरचं जे चिकट आहे ना ते निघून जावं. तर असं मस्तपैकी पाणी टाकलं सगळीकडं गरम पाणी, आणि घासण घेतली, घासणीने सगळं घासून घेतलं. नंतर जे आहे ना मागचं आमचं इथं मागच जे आहे ना नळ आहे घराच्या मागे, तर त्या नळाचा जो आहे ना पाईप घेतला. पाईपाद्वारे जे आहे ना किचनची ही जी खिडकी आहे ना ती क्लीन केली. ही खिडकी जी आहे ना ह्या खिडकीचं जी डिझाईन आहे ना ती प्लेन नाही, त्याच्यामध्ये असे खाचे आहे. तर त्या खाच्यामध्ये ना आपण जे फोडणी करतो ना त्याचं सगळं तेलकट जाऊन बसतं, म्हणून ही खिडकी जी आहे ना अधूनमधून दर पंधरा दिवसांनी क्लीन करावीच लागते. आता मी एक महिन्यापूर्वी म्हणजे गणपतीला ही खिडकी क्लीन केलेली होती. त्याच्यानंतर आजच एक महिन्यानंतर जे आहे ना गणपती झाल्यानंतर नवरात्रासाठी जी साफसफाई करतो ना तेव्हा मग ही खिडकी क्लीन करायला घेतली. त्यामुळे जी खिडकी आहे ती घाण झालेली होती. आणि आपण जितक्या वेळा ह्याला धुवू ना, म्हणजे सपोज आपण एकदा धुतलं, परत जर बघितलं ना परत जे तेलकटचे जे डाग असतात ना ते दिसतात, म्हणून दोन ते तीन वेळा ही खिडकी धुवावीच लागतं, जोपर्यंत सर्व डाग जात नाही तोपर्यंत. शार्वीही आली होती पहा मदत करू लागायला. तिला मोबाईल दिला होता, परंतु तिने काही मोबाईल बघितला नाही. थोड्या वेळ मोबाईल बघितला, ती आली, ती ही पाणी खेळत होती पहा. माझं तर काही लक्षच नव्हतं की ती काय करते. नंतर मी पाहिलं की ही पाणी खेळते, तिला जा बोललो, पण ती काही जायला तयारच नव्हती. तर नवरात्र म्हणलं ना की सगळं साफसफाई करावीच लागते. आता हे पूर्ण आपल्या महाराष्ट्रातच आहे की नवरात्र म्हणलं की पूर्ण साफसफाई करायला लागते. आम्ही साफसफाई म्हणतो, कोण म्हणतं दसरा काढणे, बरेच ठिकाणी जे आहे ना ह्याला वेगवेगळी नावं आहेत. किचनचे क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण रोज जे आहे ना साफसफाईसाठी वेळ देऊ शकत नाही इतका, म्हणून जे आहे ना कधीतरी आठवड्यातून एकदा किचन क्लिनिंग हे केलंच पाहिजे. सगळ्यात आधी मी जे आहे ना वरचं लॉफ्ट वग सॉरी सगळ्यात आधी मी जे आहे ना ओटा, खिडकी वगैरे क्लीन करून घेतली. त्याच्यानंतर ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या काढल्या होत्या. आता ह्या ट्रॉल्या ज्या आहे ना मी वर्षातून एकदाच साफ करते, कारण एवढ्या काही घाण होत नाही. फक्त ज्या वरच्या ज्या असतात एक दोन ट्रॉल्या त्या क्लीन होत असतात अधूनमधून, परंतु ज्या सर्व ट्रॉल्या आहे त्या वर्षातून एकदाच क्लीन करते. ह्या ज्या आहे ना स्टेनलेस स्टीलच्या टॉ ट्रॉल्या आहेत, तर त्या जास्त काही खराब होत नाही, पुसून घेतल्या तरी होतात. आणि आज जे आहे ना ह्यांना सुट्टी होती रविवारची, म्हणून यांनाही कामाला लावलेलं होतं, कारण एवढ्यावरती फॅनच्या वरती हात माझा काही जात नाही. जरी मी टेबलवर जरी उभी राहिले तरी हात जात नाही, म्हणून जे आहे ना ह्यांनाच क्लीन करायला लागलं. किचन मी खालून क्लीन केलं होतं, परंतु हे लॉफ्ट जे आहेत ना वरचे तेही क्लीन करायचे होते, म्हणून ह्यांनी घासणीने आधी घासले त्याला आणि मस्त ओल्या स्वच्छ फडक्याने जे आहे ना पुसून काढले. फरक तुम्हाला दिसतच असेल, जे पुसले तो बघा पूर्ण व्हाईट दिसतोय आणि जो लॉफ्ट पुसला नाही तो किती घाण दिसतोय. त्याच्यानंतर जे आहे ना बेडरूमचंही क्लिनिंग होतं आणि जे आहे ना बेडरूमचे फॅन साफ केले, त्याचप्रमाणे वरचे लॉफ्ट आणि कपाटही पुसून काढले. मी खालचे कपाट मी पुसू शकते, परंतु माझा हात लॉफ्टपर्यंत वरती जात नाही, म्हणून ह्यांनी जे आहे ना वरचे लॉफ्ट क्लीन करून घेतले. दोन्ही बेडरूमचं तसंच होतं. आईंच्या बेडरूमचंही सगळ्यात आधी यांनी ना फॅन झटकून घेतला, मग तो फॅन पुसला आणि भरपूर असा धूळ आणि कचरा निघाले. त्यानंतर त्यांनी बेडरूमचंही केलं. किचनचं माझं काम तर काही दिवसभरच चाललेलं होतं, कारण आधी जे आहे ना ओटा वगैरे धुतला, खिडक्या धुतला, त्यानंतर ह्या ट्रॉल्या काढल्या होत्या, त्या ट्रॉल्या धुतल्या. सोबतच माझं हॉलचंही काम चालू होतं. हॉलमध्ये यांनी फॅन वगैरे झटकला, बाकीचं झटकून घेतलं, परंतु ह्या ट्रॉफ्या लावायच्या राहिलेल्या होत्या, म्हणून जे आहे ना इथं मग मी हे जे कप्पे आहेत ना ते आधी क्लीन करून घेतले. तर माझ्या सासूबाई माझ्या मदतीलाच होत्या, कारण वरती चढल्यानंतर ओलं फडकं वगैरे धुवून धुवायचं असतं, झाडू पाहिजे असतं, म्हणजे आपल्याला बरीच मदत हवी असते. तर त्या नेहमी अशा मदत करतात, मला मदत करू लागतात, ह्यांना मदत करू लागतात, जेणेकरून जे आहे ना कामं लवकर लवकर उरकतील. मुलं होती, परंतु शिवांश ट्युशनला गेला होता आणि शार्वी जे आहे ना खेळत होती. आणि ह्यांचं जे आहे ना ह्यांनी फॅन वगैरे क्लीन केले, त्यानंतर त्यांनी आंघोळ वगैरे केली. त्यानंतर ते बोलले की मी एकदा आंघोळ केल्यावर मी काही काम करणार नाही, त्यामुळे माझं जे आहे ना दिवसभर काम चालू होतं. अक्षरशः पहिल्यांदा असं झालं असेल माझं किचनचं, म्हणजे पूर्ण हॉल, किचन, बेडरूमचं जे काम आहे ना ते दिवसभर चाललं. तर तुमचंही असं होतं का? तुम्हीही दसऱ्याची साफसफाई केली का, नवरात्राची साफसफाई किंवा दसरा काढला का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छानशी छोटीशी कमेंट्सही नक्की करा.
सगळं आवरता आवरताना संध्याकाळ झालेली होती. मग पटकन असा स्वयंपाक केला. टोमॅटोची चटणी बनवली, त्याचप्रमाणे मिरचीही होती. यांनी जे आहे ना पापडी बाहेरून आणलेली होती. असा तर हा आजचा मेनू होता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.